चौथ्या टप्प्यातलं मतदान तर आज पूर्ण होईल, मात्र पाचव्या टप्प्यासाठी नेत्यांची लगबग सुरू आहे प्रचारासाठी आणि याच प्रचारावर या अवकाळी पावसाचा परिणाम होणार असल्याची चिन्ह दिसत आहेत. अवकाळी पावसामुळे प्रचारावर परिणाम होणार. Mumbai मध्ये अचानक पाऊस सुरू झालेला आहे. अनेक ठिकाणी नेत्यांच्या सभा आयोजित करण्यात आलेल्या आहे आणि या सभा त्यामुळे रद्द होण्याची शंकाही व्यक्त केली जाते. Mumbai मध्ये जोरदार अवकाळी पावसाची हजेरी आणि दुपारी अंधार दाटून आलेला आहे आणि Mumbai मध्ये अचानक पाऊस पडल्यामुळे मुंबईकरांची मात्र काहीशी तारांबळ उडालेली आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे जोडले गेलेले आहेत. शुभम, आपल्या आजूबाजूला कशी परिस्थिती आहे? प्रचारावर नक्की यामुळे कसा परिणाम होईल वाटतं?
अगदी बरोबर तेजल, बघायला गेलं तर आता आपण मंत्रालय या परिसरामध्ये आहे आणि आपण माझ्या मागच्या साईडला बघू शकतो की धुळकट वातावरण पूर्ण झालेलं आहे.
जी
अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी सुद्धा पाऊस पडणार आहे. Mumbai तील काही ठिकाणी पाऊस पडत आहे. नवी Mumbai मध्ये सुद्धा आणि ठाण्यामध्ये सुद्धा पाऊस पडत आहे अशी माहिती मिळते.
जी
आणि आपण या ठिकाणी बघू शकतो वारे वाहू लागलेले आहेत आणि पूर्ण ढगाळ काळं वातावरण झालेलं आहे.
जी
समजा बघू शकतो तर अगदी काही वेळामध्ये पाऊस पडणार आहे आणि याच्याचमुळे आज संध्याकाळच्या ज्या प्रचार सभा होणार होत्या त्याच्यावर पूर्णतः परिणाम होणार अशी एक गोष्ट लक्षात येत आहे. आज संध्याकाळी जे आहे Mumbai मध्ये अनेक ठिकाणी प्रचार सभा, रॅली होणार होत्या आणि त्यांच्यावर कुठेतरी आता या अवकाळी पावसामुळे फटका पडण्याचं दिसून येणार आहे आणि सर्व तयारी जी आहे.
जी जी शुभम, या आधी सुद्धा पुण्यामध्ये पाऊस झाला होता, संभाजीनगरात पाऊस झाला होता, त्यामुळे अनेक सभाही रद्द झाल्या होत्या. Mumbai मधली काय परिस्थिती आहे, काय घडू शकतं Mumbai मध्ये?
अर्थातच हा पाऊस किती पडणार हे एकदा लक्षात येईलच.
जी
तो अर्धा तासापेक्षा जास्त वेळ पडला तर मग कुठेतरी सभा आणि रॅली ज्या असणार आहेत त्या कॅन्सल करायला लागणार आहेत आणि याचा पूर्ण परिणाम जो आहे लोकसभा निवडणुकांच्या सर्व गोष्टींवर होताना दिसून येणार आहे.
जी
सध्याचं वातावरण बघू शकतो, पूर्ण ढगाळ वातावरण झालेलं आहे, वारे सुटलेले आहेत, धूळ पूर्ण जी आहे ती सुद्धा उडालेली आपल्याला पाहायला दिसून येत आहे.
जी
तेजल.
जी जी नक्कीच शुभम, आपण बघू शकतो की प्रचाराचा याला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. अवघे काही दिवसच आहे. आपण या संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर Mumbai मध्ये जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. दुपारी अंधार दाटून आलेला आहे. उन्हापासून आणि उकाड्यापासून त्रासलेल्या मुंबईकरांना मात्र काहीसा दिलासा मिळतोय. वातावरणात गारवा निर्माण झालेला आहे. मात्र या सगळ्याच्या विपरीत आपण पाहू शकतो प्रचाराला याचा फटका बसण्याची शक्यता आहे. गेल्या वेळेस सुद्धा जेव्हा चौथ्या टप्प्यासाठी प्रचार सुरू होता त्यावेळेस पुणे, संभाजीनगर, जालना या सर्व भागांमध्ये जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. यामुळे उद्धव ठाकरे तसेच शरद पवार यांच्या सभा रद्द झाल्या होत्या. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी श्रेयस पांडे जोडले गेलेले आहेत. श्रेयस, आपण पाहू शकतो Mumbai मध्ये जोरदार अवकाळी बरसतोय आणि मुंबईकरांची तारांबळ बघायला मिळते. कसं वातावरण आहे आपल्या आजूबाजूला?
श्रेयस, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय? राज्यासह Mumbai मध्ये अवकाळी बरसतोय. मुंबईकरांची तारांबळ ऐन दुपारी अंधारून आला आणि त्यामुळे मुंबईकरांची तारांबळ उडालेली आहे.